ठीक आहे. खरं तर वाणी साहेब, या ठिकाणी ही बात, सरपंच साहेब, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. जुन्नर तालुक्याला खरं तर एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या बिबट्याची भीती, जेवढी दरोडेखोरांची भीती नाही, दरोडेखोरांना तरी पोलीस पकडतील, पण ह्या बिबट्यांचे पोलीस म्हणलं तर फार वन खाते फारिस्ट आहेत. तर साहेब, तुम्ही तरी बा दरोडे पडले तर आरोपी पकडताय, पण हा बिबट्याचा आरोपी कोण पकडणार? बिबट्याला कोण पकडणार? बिबट्याला पिंजरा कोण लावणार? पिंजरा लावायचा असेल तर पिंजरा न्यायला तुमच्याकडे गाडी नसते. त्यांना फोन केला, ते शेतकऱ्याला सांगतात का तुम्ही गाडी पाठवाल का, त्याचा भाडं द्याल का? म्हणजे शेतकऱ्याला अगोदरच शेताला माल नाही, शेतकरी इथं उपाशी तापाशी कांद्याला पाणी भरतोय, एकतर कांद्याला बाजार नाही. अशा अवघड परिस्थितीमध्ये मी खरं तर या वन विभागाला मी खरं तर या ठिकाणी वाणी साहेब, मोरे साहेब, मी डायरेक्ट या ठिकाणी यांना विचारतोय की याच्या बाबतीमध्ये अनेक वेळा आंदोलनं झालेत. मी स्वतः वाघाच्या पिंजऱ्यात गेलतो. आदरणीय आताचे आमदार शरददादांनी सुद्धा मोठं आंदोलन केलं. आणि एवढं होऊन जर इथं वनमंत्री येणार नसेल, आता अधिवेशन संपले, वनमंत्र्यांना त्यांचा जिल्हा पडतो का? ते का एका जिल्ह्याचे वनमंत्री आहेत का? ते का तालुक्याचे वनमंत्री आहेत का? ते महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत. आणि ही शिवभूमी आहे, शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण मी या ठिकाणी खरं तर या ठिकाणी साहेब, ही जबाबदारी संपूर्ण या माणसाचा, उद्या जर काही कमी सरस झाला तर याला जबाबदार जेवढं वन खातं तेवढं पोलीस डिपार्टमेंटने पण तुम्ही त्यांना फोन करा. आणि तशा प्रकारचा हे आंदोलन आहे, हे लवकरात लवकर आपण म्हणजे तासाभराच्या आतमध्ये सुटलं पाहिजे. रात्रीची वेळ आहे, दोन माणसं वर आहेत, आपण एका जीवासाठी किती माणसं आपण हे करतोय. अरे प्रत्येक माणसाचा जीव आहे, ते स्वतःसाठी गेले नाही, ते स्वतःला काही मागत नाही. त्यांची मागणी काय आहे? का बिबट्याचं हे जे वावर आहे, बिबट्याचे जे हल्ले आहेत हे थांबले पाहिजे, शेतकऱ्याला शेतीला पाणी भरायला जाता आलं पाहिजे. मगाशी त्यांनी सांगितलं, कोणतरी एक शेतकरी बाबा हातामध्ये फटांगडं पेटवतोय आणि मग फटांगडं वाजवतोय आणि मग बिबट्या पळतोय. या गावच्या सरपंचांना मी धन्यवाद, सरपंचाला सुद्धा या ठिकाणी रात्री थोड्यावरून त्याचा जीव बचावलाय. आणि अशा वाईट खडतर परिस्थितीमध्ये दिवसा ढवळ्या जर बिबट्या हल्ला करीत असेल तर पत्रकार मित्रांनो, तुम्हाला पण माझी विनंती आहे, तुम्ही पण पत्रकार आहेत, तुम्हाला पण या रात्री तिथे कुठं बातम्या करावं लागतात, यदा कदाचित कधी तुमच्यावर पण हल्ला होऊ शकतो. त्यासाठी याच्या बाबतीमध्ये, या बिबट्याच्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये पत्रकार असेल, पुढारी असेल,
बिबट्याचा हल्ला आमच्यावर होणार, तुम्ही एसी गाडीमध्ये असता, तुम्हाला त्याचं गांभीर्य नाही, सामान्य माणसाला गांभीर्य आहे.
वाणी साहेब, मी आंबोलीच्या डोंगरावरती 2 तास पायी पायी गेलतो आणि त्या ठिकाणी मी 9 शेळ्या डोंगरातून काढल्या, मेलेल्या शेळ्या, त्याचा पंचनामा केला. मला A1 खात्याचे अधिकारी म्हणले, शेळ्या असल्याशिवाय आम्ही पंचनामा कसा करू? शेळ्या होत्या 9, सापडल्या 8. ते म्हणले आम्ही 8 तास पंचनामा करतो. म्हणले एक शेळी नाही. म्हणलं चला माझ्या बरोबर. म्हणले कुठं? म्हणलं बिबट्याला खाऊ आणि बिबट्याचा पोट फाडू आणि त्यातून ती शेळी काढू आणि मग पंचनामा करू. हे अधिकाऱ्यांचे उडवाउडीचे उत्तर आहेत, अधिकाऱ्यांचे उडवाउडीचे उत्तर आहेत. माझा डायरेक्ट त्यांचा थेट आरोप आहे की आंबोलीच्या डोंगरावरच्या 8 शेळ्यांचा पंचनामा केला आणि जी शेळी सापडते तिचाही पंचनामा केला. मी अधिकाऱ्यांना एकच सांगितलं का जो बिबट्या शेळीवर हल्ला करतो, मुख्य जनावरांवर हल्ला करतो, तो काय असं सगळ्या शेळ्या आपल्या दिसल्या असं काय नाही. तो एका वेळी 10-10 शेळ्यांची मुंडकी पिरंगवून त्या ठिकाणी खाऊन त्या ठिकाणी रक्त पितो आणि दमादमाने ते मटण खातो. आणि म्हणून या वन खात्याच्या हलगर्जीपणाला हा जुन्नर तालुका कंटाळला आहे. पण वन खात्याने जर यादा कदाचित इथं हलगर्जीपणा केला तर वन खात्याला मात्र ही सुट्टी भेटणार नाही. या जुन्नर तालुक्यातील शेतकरी वैतागलेला आहे, या ठिकाणी सर्वसामान्य माणूस वैतागला आहे. खरं खरं आम्ही जसा बिबट्या हल्ला करतोय तसा आम्ही वन खात्याच्या हाफिसवरती आम्ही हल्ला केल्याशिवाय राहणार नाही. आता मी जनतेच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतोय.
ते जे दोघे टाकीवर बसले त्यांना विनंती करा खाली उतरा आता.
त्यांना विनंती करतोय या ठिकाणी खरं तर ओतूरचे PI साहेब थाटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची पोलिसची टीम सुद्धा उपस्थित आहे. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये चव्हाण साहेब येतात. चव्हाण साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचं काय मागणी आहे ते चव्हाण साहेबांना आपण समोर घेऊ आणि साहेब मोरे साहेब, आणि निश्चितपणे त्यांचा हे आंदोलन आहे, हे जीवावर उदार झालेलं आंदोलन आहे. मी खरं तर त्या दोघांना तर मी अभिनंदन करीन की खरोखर गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ते आंदोलन करताय, त्यांना पाठिंबा शेतकऱ्यांचा मिळणार आहे. चव्हाण साहेबांनी लवकरात लवकर यावं आणि हे आंदोलन सोडवावं. या ठिकाणी मी आता आमदार साहेब आदरणीय शरददादांना पण आता मी फोन करणार आहे का दादा तुम्ही पण इकडे लक्ष घाला, वनमंत्री आणा, कारण दादा आमदार नसताना दादाने आंदोलन केलेलं आहे आणि आता दादा आमदार आहेत, दादा वनमंत्र्याला आणतील आणि या जुन्नर तालुक्यातील या बिबट्याचा चाललेला हल्ला, चाललेला अन्याय दूर करतील अशी अपेक्षा आहे.